अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या बालमित्रांनो, आजचा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी, भारतीय प्रजासत्ताक दिन. हा केवळ राष्ट्रीय सण नाही, तर आज हजारो वर्षाच्या हिंदू संस्कृतीचा आणि संविधानाचा संगम आहे. आजचा भारत आधुनिक असला तरी त्याची मुळे अतिशय खोलवर आपल्या प्राचीन संस्कृतीत रुजलेली आहे. हिंदू संस्कृती ही केवळ पूजापाठापुरती मर्यादित नसून ती जीवन जगण्याची एक महान पद्धत आहे. आ भारतीय संस्कृतीचा आत्मा सांगणारा पहिला महान श्लोक म्हणजे सत्यमेव जयते नानृतम, अर्थात सत्याचा विजय होतो, असत्याचा नाही. आज भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र आहे, कारण येथे सत्ता सत्यावर, कायद्यावर आणि संविधानावर आधारलेली आहे. हाच विचार आपण राष्ट्रीय प्रतीकातही कोरलेला आहे. संविधान आणि लोकशाहीचा पाया सत्यावरच उभा आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय? तर प्रजासत्ताक म्हणजे राजा नव्हे, तर जनता सर्वोच्च. हेच तत्व आपल्या संस्कृतीत फार वर्षापूर्वी सांगितले आहे. राजा धर्मेन पारयेत, अर्थात राजकर्ता राजा धर्माने म्हणजेच राज न्यायाने राज्य करतो. आज तो राजा म्हणजे संविधान आहे. मित्रांनो, हिंदू संस्कृतीने नेहमीच सर्वसमावेशकतेचा संदेश दिला आहे. त्याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे अयं निजः परो वेती गणना लघुचेतसाम उदारचरितानांतु वसुधैव कुटुंबकम. अर्थात हा आपला तो परका असा भेद लहान मनाची माणसे करतात, परंतु उदार हृदयांच्या लोकांसाठी संपूर्ण पृथ्वी हेच कुटुंब असते. हीच भावना संविधानातील लो हीच भावना संविधानातील धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रीय एकता यांचे मूळ आहे. हा आपला भारत विविधतेत एकता असलेला देश आहे. मित्रांनो, हिंदू संस्कृतीत कर्तव्याला अधिकारापेक्षा जास्त महत्त्व दिले आहे, कारण गीतेत सांगितले आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अर्थात गीतेमध्ये भगवंत सांगतात की तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, तू फळाची आसक्ती ठेवू नकोस. आजचा भारतीय नागरिक अधिकार मागतो, परंतु कर्तव्य विसरतो. जर प्रत्येकाने आपले कर्तव्य पूर्णपणे पार पाडले तर देश आपोआप प्रगत होईल. हीच खरी संविधान हीच खरी प्रजासत्ताकाची ता ताकद ठरेल. मित्रांनो, हिंदू संस्कृतीत न्याय आणि समतेचेही मोठे महत्त्व आहे. म्हणून म्हणूनच म्हटले आहे धर्मो रक्षति रक्षितः, अर्थात ज्याचे रक जो धर्माचे न्यायाचे रक्षण करतो त्याचे रक्षण धर्म करतो, न्याय करतो. हिंदू संस्कृतीने समानतेचा संदेश हजारो वर्षापूर्वी दिला. म्हणून ऋग्वेदात सांगितले आहे समानी वा आकुती शिवाय सत्या नाही, कर्तव्याशिवाय स्वातंत्र्य नाही. म्हणूनच भारतीय प्रजासत्ताक हे पाश्चात्यात कल्प पाश्चात्यात संकल्पनेचे अनुकरण नसून हिंदू स सनातन हिंदू संस्कृतीचे आधुनिक संवैधानिक रूप आहे. प्रजासत्ताक म्हणजे नुसतं मतदान नाही तर नुसतं मतदान नाही तर सत्य ध्या सत्य धर्म न्याय यांचे पालन आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, माझी माती माझा देश माझा अभिमान, मा संविधान माझा धर्म, भारत माझा श्वास प्राण, सत्य धर्म न्यायाची या समतेची ठेवू आपण शान, ठेवू आपण शान. धन्यवाद.
Siddhant Shamrao Kulkarni.